बावनकुळे आता आम्हाला ओबीसी समजवणार. आणि आम्ही सगळं क्षुद्र व्यवस्था भोगलेली माणसं आहोत. हा जाहीररित्या सांगतो, मी चांगल्या सोसायटीत राहायचो ठाण्यामध्ये, एका जातीचं वर्चस्व होतं त्या सोसायटीमध्ये. माझ्या आईला कधीही सत्यनारायणाच्या पूजेला बोलवायचे नाहीत, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. तो झालेला वाराची जखम मिटेल कधी? जोपर्यंत इथली व्यवस्था संपत नाही, जोपर्यंत इथला जातीवाद संपत नाही, तोपर्यंत आम्ही लढत राहू, त्या शक्तीविरुद्ध लढत राहू ज्या शक्तीने याला जन्म दिलाय. मी नेहमी लोकांना सांगतो की फक्त आठवा, शिवाजी महाराजांना राज्याभिषेक लांब ठेवण्याचं काम कोणी केलं? फुल्यांना मारण्याचा कट कोणी केला? फुले दाम्पत्यावरती शेण, गोटे, दगड मारण्याचं काम कोणी केलं? शाहू महाराजांची हत्या करण्याचा निर्णय कोणी घेतला होता? शाहू महाराजांना सर्वात जास्त त्रास कोणी दिला? आंबेडकरांना शाळेतही बसू दिलं नाही, कोणी केलं? त्यांच्या जातीच्या लोकांना पाणीही पिऊ देणार नाही, हे कोणी केलं? पण या सगळ्यांचा बाप असलेला आंबेडकर यांनी संविधानातनं तुम्हाला मला सगळ्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले अब्दुल बाप आहेत. संविधान हे काही साधी गोष्ट नाही आहे. संविधानाकडे एक पुस्तक म्हणून बघू नका, तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणार आहे ती गीता आहे, ते बायबल आहे, ते कुराण आहे, ते कुठल्याही धर्मपुस्तकापेक्षा मोठं आहे. आणि ते बदलण्याचं काम हे सरकार करणार आहे, लक्षात घ्या. नवीन पार्लमेंटचं उद्घाटन झालं. कुठल्याही संविधानाच्या पुस्तकामध्ये पहिल्यांदा एक पान आहे, त्याचं नाव आहे preamble, preamble of the constitution. कसं आहे, हे ना टेस्ट करतात, दगड मारतात पाण्यामध्ये आणि तुषार किती लांब जातात ते बघत असतात. त्यांनी पत्र वाटलं आणि त्या प्रिअम्बलमध्ये त्यांनी सेक्युलर हा शब्द काढून टाकला. लोकांच्या लक्षात नाही आलं. आणि नंतर जेव्हा लक्षात आलं तेव्हा बीजेपी सरकारने सांगितलं ही आमची चूक होती, आम्ही ते पत्र मागे घेतो. त्यांना फक्त अजमावायचं होतं की विरोध कधी होतोय. विरोध झाला की ते लगेच मागे येतात. काय ट्रकवाल्यांनी आंदोलनात तर विरोध केला, लगेच मागे आले. आंदोलनाची ताकद ही आपल्या सर्व लोकांनी ओळखली पाहिजे. रस्त्यावर यायला का घाबरता? मी कालच्या सभेमध्ये बोललो की कोणी उठ्ठ साहेबांविरुद्ध बोलतं आजकाल, आपल्याला काहीच वाटत नाही गो. का नाही कोल्हापूरमधना, साताऱ्यामधना, सांगलीमधना, गडचिरोलीमधना, अरे कमीत कमी पुतळे तर जाळा, बोलू नका.
जोपर्यंत तुम्ही विरोध करत नाही तोपर्यंत जनता ही तुम्हाला ध्यानात घेणार नाही. जनतेच्या मनात जायचं असेल तर मी शरद पवारांबरोबर आहे हे कृतीतनं तुम्हाला दाखवावं लागेल, शब्दातनं तुम्हाला दाखवावं लागेल. मी फक्त शरद पवारांबरोबर आहे, सभेला यायचं, सभेहून घरी जायचं आणि झोपून जायचं. तुम्हाला असा इथे राग येत नाही? तडफड तडफड होत नाही? माझी होते ना, मी बोलतो ना 5व्या मिनिटाला. मी शरद पवारांकडे बघत पण नाही आणि मी पवार साहेबांना विचारायलाही जात नाही. अनेक नेत्यांचं असं असतं, साहेब काय म्हणतील, साहेब काय म्हणतील, अरे साहेब काय म्हणतील, म्हणतील, ओरडतील, तू चुकला, हो चुकलो, अरे त्याचीच लेकरं आहोत ना आपण. मग ते म्हणाले तू चुकलो आणि ओरडले तर काय झालं? पण करायचंच नसले की असे 10 प्रश्न समोर येतात. साहेबांच्या वयाबद्दल बोलले, किती रिॲक्शन आल्या? अशा 1-2 हात वरती नको आहेत मला, सगळ्यांचे हात वरती पाहिजे होते की साहेब आम्ही रिॲक्शन्स दिल्या. तर तटकरे आज बोललाय की जेवढ्या शिबिरात असतील त्याच्यातले अर्धे आमच्या पक्षात आलेले असतील, त्याचं ते स्वप्न आहे. ज्या दिवशी शरद पवार तुमच्या 52-40 आमदारांच्या मतदारसंघात जायला लागतील त्या नंतर तुमच्या बरोबर किती आमदार राहतात हे फक्त मोजा, हे फक्त मोजा. हो म्हणजे मला ते 50 खोक्याचे आमदार परवडतात. 50 खोके घेतलेले ना ते शिंदे बरोबरच्या आमदारांनी, असं काय म्हणतात ना, 50 खोके घेतले बितले. अरे ह्यांचा आमदार, ह्यांचे आमदार तर भांडून 600 कोटी, 400 कोटी, 450 कोटी, म्हणजे एकेकाला निधी किती आणि हा वापरणार कधी आणि पैसा येणार कधी? हा तुमच्या बजेटरी प्रोव्हिजन्समध्ये दादा आम्ही बोलायचो मंत्रिमंडळात असताना तेव्हा आम्हाला ए गपरे लगायचं काय कळतं काय, आता ह्यांना खूप कळतं. आम्ही 10 कोटी मागायचो, ए गपरे. म्हणजे साहेबांचा राजीनामा जो जबरदस्तीने घेण्यात आला होता त्याच्यानंतर जेव्हा पब्लिकने विरोध केला तेव्हाची त्यांची भाषा तुम्हाला सगळ्यांनाच आठवत असेल. म्हणजे साहेबांचा राजीनामा पडलाच पाहिजेत. मला तर त्यांनी जवळ बोलवून घेऊन सांगितलं, ताई माफ करा, की गप नाही. म्हटलं का हो, ताईंना अध्यक्ष करायचंय म्हणजे पक्ष आपल्या ताब्यात घेऊन बीजेपीच्या ताब्यात देऊन टाकायचं आहे. आणि म्हणूनच आमचा विरोध होता आणि म्हणून आमच्यासारखी लोक जाऊन साहेबांना भेटली आणि साहेबांना प्रश्न विचारला, साहेब तुम्ही राजीनामे देणारे कोण? आम्ही आयुष्याची 35-35 वर्ष तुमच्याबरोबर लावली आहेत.
आमच्या आयुष्याचा तुम्ही काहीच विचार केला नाही. या 7-8 जणांच्या नाटकापायी जर तुम्ही हा निर्णय घेणार असाल तर आम्हाला निर्णय नामंजूर आहे, आम्ही त्याला विरोध करणार. आणि आम्ही त्याला विरोध केला. नंतरची पुढची कहाणी सांगत नाही की आतमध्ये मीटिंगमध्ये काय काय झालं, काय काय झालं. पण हा राजीनामा रोखण्यात जर सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल तर मी अभिमानाने सांगू शकतो की तो माझा होता. आणि म्हणून त्यांचा माझ्यावर प्रचंड राग आहे. मला त्याची काही फरकही पडत नाही, कारण त्यांच्याकडनं मी कधी काही घेतलेलं नाही आणि घ्यायचंही नाही. ते 50,000 रुपये देऊन भाषणाला आणलेली माणसं होती, जे आमदार झाले ते बोलतील, आपल्याला काय बोलायची गरज नाही. ते चित्र लावलेलं का रे ते बाहेर जाणारे उद्योग? आता फिल्मफेअर अवॉर्ड हे जास्त मागे नको जायला. या देशाची फिल्म इंडस्ट्री कुठे आहे? म्हणजे दादासाहेब फाळकेंनी काढलेला पहिला पिक्चर कोल्हापूरमध्ये जरी असला तरी राज कपूरची खानदान हे पाकिस्तानातनं कुठे आलं? देवानंद पाकिस्तानातनं कुठनं आला? इथले सगळे ज्येष्ठ गीत लेखक साहिर लुधियानवीपासून सगळे कुठनं आले आणि कुठे स्थायिक झाले? मुंबई. मुंबई हा गाभा आहे सिनेसृष्टीचा. तो सिनेसृष्टीचा गाभा उद्ध्वस्त करायचं काम आता परत ह्यांनी हातात घेतलंय आणि मदत या तिघांची. हे जातीलच आपल्या पोराबाळांना घेऊन शो बघायला. अरे मुंबईची शान आहे ना चित्रपटसृष्टी, हॉलिवूड, बॉलिवूड. हे बी कुठनं आलं? हे बी फॉर बॉम्बे होतं, त्याच्यातनं बॉलिवूड आलं. ते अर्थात एम झालं ती गोष्ट वेगळी. पण आपल्या सगळ्यात साधन सामुग्री, संपत्ती, उद्योग जर आपण गुजरातला देणार असू तर मराठी माणसाच्या वाट्याला तुम्ही ठेवणार काय ते तर सांगा. आमचा सर्वात मोठा हिरे उद्योग म्हणजे जो जगामध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरवर होता तो तुम्ही गुजरातला नेऊन टाकलात. तुम्ही सहा महत्वाचे उद्योग तिथे नेऊन टाकलेत. आज बेरोजगारीचा दर देशामध्ये महाराष्ट्राचा पहिला किंवा दुसरा आहे. तुम्हाला काय एवढं प्रेम आलंय गुजरातचं? काय एवढ्या गुजरातला मुजरा करतात? राजकारण गेलं खड्ड्यात, पण माझा महाराष्ट्र जगला पाहिजे, माझी माती जगली पाहिजे, माझी माती हिरवीगार राहिली पाहिजे, माझ्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, हे तुम्हाला वाटत नाही?
हे भांडण कशासाठी आहे, कोणाविरुद्ध आहे? माझं वैयक्तिक भांडण नाही कोणाशी, मला काही नको आहे तुमच्याकडनं. मी आज राजकारण सोडायला सांगितलं संपायला तर इथनं उतरीन आणि घरी निघून जाईन, मला काही फरक पडत नाही. पण हे भांडण विचारांविरुद्ध आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांसाठी लढायचं आहे, शिवाजी महाराजांसाठी लढायचं आहे. तुम्हाला माहिती आहे हिरवा झेंडा RSSच्या कार्यालयावर कधी लागला? माहिती आहे कोणाला?